नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहात बिहागचा चतरंग ताल एकतालमध्ये. बिहागचे स्वर बघा. सा ने सा ग म पा नि सा सा नि द प म ग म ग रे सा. अशा प्रकारे बिहागचे आरोह आणि अवरोह आहे. आता ऐकूया चतरंग. गावो गावो रे चतरंग, गावो गावो रे चतरंग, चार रंग एक होत, चार रंग एक होत, काव्य तराना सरगम, काव्य तराना सरगम, मृदंग के बोल सोवत, मृदंग के बोल सोवत, गावो गावो रे चतरंग, गावो गावो रे चतरंग. तनन तनन दीम तनन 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 दीम तनन तन दे ना तन दे ना तन दे ना तन दे ना, नि सा नि द प म ग म ग रे सा सा नि सा ग म प म ग म प नि सा. तिट तिट धिट धा धिट धा धा धिट धा धा धिट धा तिट तिट धिट धा धिट धा धा धिट धा धिट धा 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 धिट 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 धा. गावो गावो रे चतरंग, गावो गावो रे, गावो गावो रे, गावो गावो रे.